नमस्कार, कसे आहात तुम्ही? आशा करते की ठीकच असणार. sushmyself या माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा आजचा आहे 19वा दिवस. तर मला आज मनस्वीच्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे, तर तिथे जायचे. तर पटापट कामं आवरून घ्यायचे आहे, कारण की तिची जाण्याची तारांबळ उडली आहे. ती सकाळी उठल्यापासून, तसं तर एक हप्त्यापासूनच तिची सुरू झालं होतं की मम्मी, माझ्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे, तू येशील का? तुझी तब्येत बरी नाही तरी ये, चल, पप्पाला पण या लागेल, नाहीतर मला मॅडम घेणार नाही स्कूलमध्ये. हे सगळं तिचं सुरू होतं. तर म्हटलं आता मला तर बरं नाही आहे, तरी पण म्हटलं जाऊ आता, हिच्यासाठी तर जावंच लागेल, नाही तर ही पुन्हा रागाला येणार, तू असंच करते, तसंच करते अशी म्हणणार. तर मी घरातले पटापट कामं आवरून घेतले. तर मी आज फक्त चटणी बनवणार होती, याची मेथीची चटणी बनवणार होती. तर त्याच्यासाठी कांदे, टमाटर आणि थोडे वाटाण्याचे दाणे सोलून घेतले होते. तर कांदे, टमाटर आणि मेथी चिरून घेतली आणि याचीच फोडणी देऊन दिली मी पटकन. म्हटलं हेच करून घ्यावं. मग नंतर सकाळी तिला दूध आणि ब्रेड दिलं खायला. चटणी बनवून घेतली, झटपट झाली. म्हणजे आता काय करणार वेळेवरती, आता हेच बनवतो म्हटलं. आरण वगैरे काय करत नाही मी आता, कारण की 2 वेळा झालं होतं आमच्याकडे आरण करून. तर म्हटलं मेथीची चटणी करते लवकर. तिचा प्रोग्राम तर सायंकाळचा होता, पण सकाळी आम्ही सकाळचे कामं वगैरे झाले होते, कपडे वगैरे धुवून घेतले होते, त्याच्यामुळे मला इथेच 10:30 वाजून गेले होते. मग नाश्ता वगैरे करायला वेळ झाला होता, म्हणून मग पटापट फक्त चटणीच बनवली. गॅस ओटा वगैरे स्वच्छ करून घेतली. घरामध्ये कितीही कामं करा, रोज कामं करा, तरी कामं काही संपत नाही, हे तर तुम्हाला माहीतच आहे, सगळ्याच गृहिणींना माहीत आहे, यात काही विशेष नाही. तर मग दादा इकडे बाय बाय म्हणत होता, कारण की आमची स्कूलला जाण्याची तयारी सुरू झाली होती. हे बघा, तयारी झाली आहे, तिच्या स्कूलला पोहोचत आहोत आम्ही. तुम्ही नागपूरचे असेल तर माहीतच असेल हा स्कूल कोणता आहे. तर जर माहीत असेल तर मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. तिचा स्कूलचा गेट आहे. मग आम्ही इथे आलो तर पॅरेंट्स खूप कमी होते, थंडीमुळे ना खूपच कमी पॅरेंट्स आलेले होते. हा प्रोग्राम तसा 8 वाजेपर्यंतच चालणार होता, 6 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत. आणि मला व्हिडिओ बनवणे काही शक्य झालं नाही, कारण की मला दादूला पण बघायचं होतं, तो माझ्याशिवाय राहत नव्हता.
तर मी जास्तीचे व्हिडिओ काही बनवले नाही आणि मनस्वीने काही पार्टिसिपेट केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला तेवढं हे नव्हतं. मग सगळं झाल्यानंतर मग घरी आलो. मग घरी आल्यानंतर मी स्वयंपाक केली नव्हती, तर मग आलू वांग्याची वाटाणे टाकून भाजी बनवली, भात बनवला. तर माझा सगळा दिवस हिच्या स्कूलच्या याच्यामध्ये आणि तिच्या गोष्टी ऐकण्यामध्येच गेला.
माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असल्यास नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही काल गेलो होतो, मनस्वीच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता, तर त्याच्यामध्ये ना मनस्वीने पार्टिसिपेट केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी काही मुलांचे व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. आणि तसंही मला दोन्ही मुलांना बघायचं होतं, तर ते शक्य पण झालं नाही. तर थोडंसंच काही छोटे छोटे क्लिप्स मी फक्त ॲड केलेले आहेत, काही जास्त केले नाही, ते तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसलेच असेल. तर इतकी ना मुलांना बघून सगळं मॅनेज करून माझी तर जायची इच्छा नव्हती, पण कसं आता हे मनस्वी खूप दिवसाची म्हणत होती, माझ्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे, नाही केलं तर मॅडम रागवणार, मग मला स्कूलमध्ये बसू नाही देणार, मग असं होणार तसं होणार. तिचं एक हप्त्यापासून चाललं होतं. त्याच्यामुळे ना माझी तब्येतही ठीक नव्हती, तरी मला जावं लागलं. आणि तो खुला ग्राउंड होता, म्हणजे तिच्या स्कूलमध्ये प्रोग्राम घेतलेला होता, कुठे हॉल वगैरेमध्ये काही घेतला नव्हता. तर मला रोजच्यापेक्षा आणखी जास्त सर्दी झाली, आवाज माझा पूर्ण बसला आहे. पण काय करणार, मुलांच्या पुढे कुठं आपलं चालते. तुमच्याही बाबतीत असंच होत असेल, हे तर तुम्ही समजू शकता. आणखी सांगायचं म्हटलं तर तिथे गेल्यानंतर मग तिचे मॅडम वगैरे मिळाले, मॅम लोक मिळाले, तिने आपले फ्रेंड्स दाखवले. तर हेच असते मुलांचं की आता ते खुश होणार, सांगणार, गोष्टी करणार की बघ मी आपण आली होती, ते आपल्या मॅडमला पण सांगितलं की मी माझ्या पॅरेंट्सला घेऊन आली आहे, असं असते. म्हणजे कधी कधी आपली तब्येतही जरी खराब असली तरी मुलांसाठी आपल्याला स्कूलमध्ये जावं लागेल, त्यांच्यासाठी काही नाही काही केलं ते आनंद तो वेगळाच असतो. तर बस माझ्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगितलेलं आहे की मुलांपुढे आपलं काही चालत नाही. तब्येत खराब असली, काही असलं, कितीही झालं, कितीही कामं करायचे असले तरी पण त्यांच्यासमोर काही नाही. आणि ठीक आहे ना, आपण एवढं करतो तर कोणासाठी करतो, त्यांच्यासाठीच करतो ना. तर ठीक आहे, मी दवाखान्यात जाणार, आणखी काय होणार नाही का. तर असं आहे. तर माझा व्हिडिओ कसा आवडला नक्कीच तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. आणि काय म्हणायचं होतं मला, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.